सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाला आज 78 दिवस पूर्ण होत आहेत. आज अन्नत्याग आंदोलनाला सुरुवात झालेली आहे. dhananjay deshmukh स्वतः आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. भाऊ, काय सांगाल? हा टोकाचं पाऊल उचलताय, अन्नत्याग आंदोलनाला सुरुवात झालेली आहे, तुम्ही सहभागी झालेला आहात.
नाही, आम्ही हे टोकाचं पाऊल म्हणण्यापेक्षा आम्ही ज्या काही संवेदनशील मार्गाने आंदोलन करता येईल त्या पद्धतीने आम्ही सुरुवातीच्या दिवसापासून आंदोलन करतोय. खरं तर आमचं दुर्दैव आहे की प्रत्येक न्यायासाठी आम्हाला आंदोलन करावं लागतंय आणि आंदोलन हे कुठल्याही पद्धतीने करावं लागलं, कुठलंही टोकाचं पाऊल उचलावं लागलं तरी ते आमचं काम आहे. आम्हाला न्याय पाहिजे. आम्ही अन्नत्याग आंदोलन करत आहोत. थोड्याच वेळात ते आंदोलन सुरू होईल. गावकरी आणि कुटुंब हे यात सहभागी असेल.
नक्कीच काल पोलीस अधीक्षकांची भेट घेतली, त्याच्यानंतर तुम्ही गावकऱ्यांची बैठक झाली आणि अन्नत्याग आंदोलनावरती ठाम आहेत. प्रशासनासोबत मध्यंतरी काही बोलणं झालंय का आंदोलन पुकारल्यानंतर? प्रशासनासोबत काही बोलणं झालंय का आतापर्यंत?
नाही, आत्तापर्यंत प्रशासनासोबत नाही, SP साहेबांसोबत बोलणं झालं आहे फक्त या विषयावर. बाकी मग जे काही पुढील त्यांचे जे काही रणनीती आहे किंवा पुढील जर काही त्यांचं म्हणजे जी सकारात्मक चर्चा आहे ती कोणासोबत झालेली नाही अजून.
नक्कीच कोणत्या प्रमुख मागण्या घेऊन तुम्ही इथे बसताय आज? मागण्या सांगा त्यापैकी आम्हाला.
नाही, एक प्रमुख मागणी आहे, कृष्णा आंधळेला अटक झाली पाहिजे, जेणेकरून त्याच्या वाढदिवसादिवशी एक जीवघेणा हल्ला झाला त्याच्या मित्राने केला, ते असे हल्ले रोखले पाहिजेत वेळीच. आणि अशा प्रकारच्या सगळ्या त्याच्यात मागण्या आहेत. हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चाललं पाहिजे. उज्ज्वल निकम साहेबांची जी मागणी केली गाववाल्यांना किंवा सरकारी वकील जे कोणी असतील त्यांची नियुक्ती झाली पाहिजे. अशा विविध मागण्या आहेत आणि त्या मागण्यांची पूर्तता झाली पाहिजे.
भाजप आमदार सुरेश धसांनी 2 दिवसापूर्वी भेट घेतली होती, तुम्ही निवेदन देखील त्यांना दिलं होतं. ते म्हटले होते की CM साहेबांना बोलून मार्ग काढू. तसं काही मार्ग निघालेला आहे का? फोनवरती काही बोलणं झालंय का? काही सकारात्मक चर्चा झालेली आहे का?
नाही, अजून नाही. संध्याकाळपर्यंत त्याची अपेक्षा आहे की आम्हाला चर्चा होईल किंवा जे गावकरी आहेत आमचे ते या संदर्भात पुढील जे काही ठराव आहे किंवा पुढील जे काही नियोजन आहे ते करतील.
सर्व कुटुंबीय, देशमुख कुटुंबीय या आंदोलनामध्ये सहभागी होणार आहे?
हो, पूर्ण कुटुंब सहभागी होणार आहे.
नक्कीच आंदोलनावरती ठाम असून येणाऱ्या काही तासामध्ये तोडगा निघेल असं देखील यांनी सांगितलेलं आहे. भाजप आमदार सुरेश धसांनी 2 दिवसापूर्वी ते भेट घेतली होती आणि CM Devendra Fadnavis यांच्यासोबत चर्चा करून मार्ग काढू असं देखील त्यांनी म्हटलं होतं. नक्कीच मार्ग निघतो का हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरामन इरफान मोहम्मद सोहमी, योगेश काशी, Saam TV, Massajog, Beed.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.